लक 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 लक.
लक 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 लका लक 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 लका लक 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 लका लक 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 लका.
बाजीराव नाना, तुम्ही तुंबडी भरून द्या ना. हे बाजीराव नाना, तुम्ही तुंबडी भरून द्या ना. आता लग्नाला चला, आता लग्नाला चला. हो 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 हो.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
कोंबडीची घाई आणि वांगी आली लई.
कोंबडीची गाई आणि वांगी आली लई, कोंबडीची गाई आणि वांगी आली लई.
कोंबडीची घाई आणि वांगी आली लई. फोडणीला त्याल नाही, काय करू बाई? आता लग्नाला चला. नाक नाही नतीला आणि भोकपाडा भीतीला, काय गं करू तिला? लग्नाला चला.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
कोल्हापूरची हळद मंडळी, कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ.
कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ, कोल्हापूरची हळद आणि सासू झाली बाळ.
साताऱ्याचं वांगण पोर झालं पांग.
साताऱ्याचं वांग आणि पोर झालं पांग, साताऱ्याचं वांग आणि पोर झालं पांग.
चार जमल्या आया बाया मधी बसली ताई, चार जमल्या आया बाया मधी बसली ताई. तिला बोलायची घाई, तिला बोलायची घाई. अरे हे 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 हे.
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
शामियानात खानाचं खलबत चाललेलं आहे बरं का मंडळी. खान आपल्या सैन्याला ताकीद देतोय आणि ही खबर घेऊन बहिर्जी नाईक 500 मावळ्याकडे आपल्या वाड्यावर चाललेला आहे आणि त्यांना समजावून सांगतोय, अरे आब्या, अरे गाड्या निघाल्या की मोर. अरे काय बायकोशी गुलू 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 गोष्टी करतोय हा. अरे बर घे बाबा, बोलून घे घे, मी मोर जातो लग्नाला.
येळ झालाय. तेव्हा गाड्या पुढे निघाल्या ती म्या मोहरा जातो, तू माग नाही बर का. जाऊ नवा. अहो आबुराव बाबूराव लग्नाला चला.
बाबूराव बाबूराव लग्नाला चला, बाबूराव बाबूराव लग्नाला चला.
ए भीमराव शामराव लग्नाला चला.
भीमराव शामराव लग्नाला चला, भीमराव शामराव लग्नाला चला.
चला चला. गंगूबाई, अगं ए गंगूबाई, अगं काय करतीस? तंबाखू खातीस होय? नग नग तंबाखू खाऊ नगस, कॅन्सर होईल कॅन्सर. रंगूबाई गंगूबाई घरचं काम सोडा. रंगूबाई गंगूबाई घरचं काम सोडा आणि हौसाबाई तुम्ही आता तपकीर वडा. छी!
लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला, लग्नाला चला तुम्ही लग्नाला चला.
चला चला. इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही.
काय म्हणलं?
इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
ओय शाहीर, इकडे काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही, हात बांधून जेवायचं आणि तो हात बांधून तोंड बांधून खायचं.
हा. हा.
काय प्रकार आहे असं कोण जेवतं का कोण?
अहो बरोबर बोललो मी.
हे काय कळलं नाही, जरा इसकाटून सांगा बघू.
ऐका ऐका ऐका.
इसकाटून सांगा.
अहो इथं समजाच समजलं, डॉक्टर साहेबांना मी समजलं.
नाही कळलं, नाही कळलं. बघा हाताची गडी घालून बसल्यात.
नाही कळलं, नाही कळलं.
कळलं असतं तर हाताची गडी घातली असती. हाताची गडी घालून बसल्यात.
बर बर,
नाही कळलं, इसकाटून सांगा, इसकाटून.
इसकाटून इसकाटून इसकाटून.
इसकटून सांग.
हा
बर बाबा, इसकटून सांगतो गड्या. इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं. म्हणजे काय?
काय
500 मावळा गाठीला हाय, 5000 गनिमांची खबर घ्यायची आहे गड्या. आणि लग्नाला चला म्हणजे लढायला चला.
अरे
असं आहे होय. वा वा वा, मला आता टाळ्या आल्या त्या. साहेब पण टाळ्या वाजवत, साहेब पण टाळ्या वाजवत आहेत.
समजलं ना? हा, म्हणून सांगितलं इकडं काय जेवायचं नाही, तिकडं काय खायचं नाही. हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं. आर गड्या म्हणजे डावा हात ढालीला आणि उजवा हात तलवारीला.
असं होय.
अरे महाराजांचा सांगावा आहे, 5000 गनिमांची खबर घ्यायची हाय, तुटून पडायचं आहे, लढायचं हाय.
काय? अरे बाबा बाबा,
आता तरी समजलं ना व?
नाही थांबा.
अय शाहीर, कळलं का?
हा हा हा.
कळलं, कळलं, कळलं.
घ्या, घ्या, घ्या. हा, लगन लावू की आम्ही. बसा बसा मावळा, बसा बसा तुम्ही. आता तरी समजलं ना वा?
ऐका, ऐका, ऐका.
कळलं का तुम्हाला? काय कळलं का?
ए ए, थांबा रे, थांबा थांबा थांबा.
काय झालं आता?
नाही कळलं.
हा.
हात बांधून
इकडे काय जेवायचं नाही, तिकडे काय खायचं नाही.
हात बांधून जेवायचं आणि तोंड बांधून खायचं.
अशी गड्या.
ऐका ना.
हा.
हे आपल्याला शिकवते ते.
हा.
हात बांधून जेवायचं नाही आणि तोंड बांधून खायचं नाही.
हा.
हा आपल्याला शिकवतात आणि स्वतः स्वतः पाठीला शिदुरी बांधून आले ते.
हा?
हा?
ठीक आहे.
अय शाहीर, हा, हे काय आहे?
आर शिदोरी नाही ती.
नाही, दाखवा जरा, तुम्हाला बी दाखवा, ह्यांना बी दाखवा. शिदुरी. शिदुरी.
आता तोंड बांधून खायचं आणि हात बांधून जेवायचं आणि हे बघा, स्वतः खायला आणलेलं हात आता लगीन म्हणल्यावर बिना हातडाचं होईल का?
स्वतः बघा, शिदुरी.
खाल्ल्याशिवाय कोण जाईल का?
अरे अरे बाबा.
अहो, लग्नाला येतात ना, ते हादडायलाच येतात, हादडायला.
हो शाहीर, आता
अरे लेका, लय हाव आहे बरं. अरे पण मी काय म्हणतो, अरे लेका, ही शिदोरी नाही.
हा. मग काय आहे ते?
आता बघायचं काय?
थांबा, थांबा. म्या बघतो, थांबा.
हा, गाड्या.
काय, थांबा, मला बघू द्या काय.
हा, बघा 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 बघा. काय लेका गड्यानं, तुम्हाला समजून सांगतोय मी. बोला की बघा की शिदोरीच बघायची ना हो. अरे बहिर्जी नाईक म्हणते तुम्हाला, शिवाजी महाराजांचा पट्ट्या मावळा हाय, बघायचं आहे ना हो?
खोला खोला, काय आहे ती दाखवा. काय आहे बघा बघा. काय दिसतंय? भाकरी दिसतंय काहीतरी. अरे बाबा.
अरे गड्यानो, माळावर आलोय 500 मावळ्यांची खबर घ्यायला आणि 5000 गणिमांची मुंडकी तोडून न्यायची आहेत मला माझ्या शिवरायांकडं.
वारे पट्ट्या!
आणि हा, म्हणून माझ्या मावळ्यांना गाठीला घेऊन ही शिदोरी हाय बर का. हा 500 मावळा गाठीला हाय माझ्या. हा, आणि म्हणूनच तुटून पडायचं आहे, लढायचं आहे या छत्रपती शिवाजी महाराजांची. या मावळ्यांनी आपल्या जीवाची कुर्वंडी करायची आहे. बोला शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा.
हर हर महादेव!
हर हर महादेव,
हर महादेव,
हर हर महादेव.
धन्यवाद आपल्या.